हे आईची ताजा ताजा कोंबडी बॉयलर.
भैया, ताजी आहे का कोंबडी?
आहे की दा तिची ताजा कोंबडी आहे. आत्ता कापली की. आत्ता आत्ता कापले की.
दे एक किलो.
ठीक देतो एक किलो.
दे एक किलो.
ताई, ताजा ताजा चिकन आहे.
असं बनवते शिव मल्हारचं चिकन.
चिकन दोन किलो दे.
आलं ताजं ताजं चिकन. आता चिकन धुवून घेऊया. माझ्याकडे सगळं चुलीवरच बनतं.
नमस्कार ताई, आपलं नाव?
वैशाली ताकवले.
अच्छा, आपण चुलीवरचं चिकन बनवतोय.
आपण चुलीवरचं चिकन बनवतोय. आता मॅरिनेट करून घेऊया. आलं लसूण पेस्ट, आता हळद टाकूया, मीठ टाकूया. आता आपण कालूया. हे मुरत ठेवायचं आहे अर्धा तास. आता आपण तेल टाकूया. हे तेल. आता टाकूया कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. आपण आता दालचिनी आणि तमालपत्र टाकूया त्याच्यात. आता थोडंसं हलवूया. आता आपण ठेवलेलं चिकन ते टाकूया. हे आपण आता हलवूया. आता आपण त्याला झाकण ठेवूया आणि जरा पाणी सु सुटून देऊया. आता झाकण काढूया. थोडंसं हलवूया. गरम केलेलं पाणी आहे. आपण आता झाकण ठेवूया. आता झाकण काढूया. आता हे शिजलंय. आपण ह्याच्यात आता हे काढूया. आता आपण हे पीस आहेत ना, ताटलीत काढून घेऊया, ताटात काढून घेऊया. आता बनवूया आपण चिकन. आता तिखट रस्सा बनवूया. तेल टाकूया. आपण आता कांदा टाकूया त्यात. आपण आता हलवूया जरा, थोडा भाजून देऊया. आता थोडासा कांदा भाजलेला आहे. आता थोडा आपण टोमॅटो टाकूया. आपण आता तो हलवूया. आता हा काळा शिव मल्हार काळा मसाला आपण हलवूया.
आता हा काळा मसाला आहे, गोड काळा मसाला. हा कांदा मसाला, हे मिरची पावडर, हा चिकन मसाला. आता त्यात थोडं मीठ टाकूया. आता ह्याच्यात आपण हे टाकूया. आता वाफरलेलं शिजवलं ना मगाशी आपण, ते आता आपण आता ह्याच्यात गरम पाणी टाकूया जरा. थोडंसं आपण काळा मसाला टाकूया, शिवमल्हारचा काळा मसाला. आमच्याकडे पुणेकर आवडीने येतात चिकन खायला.
अच्छा, इकडे कुठे यायचं?
हो,
पुणेकरांना जर यायचं असेल तर कुठे यायचं?
खडकवाडी शिवमल्हार हॉटेलवर रामनगरमध्ये. हे गरम केलेलं पाणी, ह्याला आता कड येऊन द्यायचा. आता आपण कोथिंबीर टाकूया वरनं. शेतातली आहे हा, आपण थोडं हलवूया आता.
कडक चिकन थाली शिव महाराज से.
मंडळी, वैशाली ताईंनी मस्त चिकन आणलं आणि ताजं ताजं चिकन आणून बनवलं. चिकन चिकन ग्रेव्ही आहे, रस्सा आहे आणि चिकन सुक्का पण रामसिंग दादांनी बनवलेलं आहे. म्हणजे ट्राय करूया. बघा, तुम्हाला भाकर पण मिळते इथे, दोन्ही प्रकारच्या ज्वारी बाजरीची भाकरी आणि सोबत असे घावण पण तुम्हाला इथे मिळतील. मंडळी, हे जे गरमागरम आणि जे ताजेपणा आहे ना आणि घरचे मसाले आणि शेतीतले सगळे पदार्थ हे खूप रेअर आहे, इथेच मिळेल. आणि सोबत निसर्गरम्य परिसर पण आहे. काय करूया. हम्म. तुम्हाला कधी हॉटेलमध्ये सोडा वापरतात का आतमध्ये काय बनतं तुम्हाला माहीत नसतं. इथे जे बनतं तुमच्या समोर जेन्युइन बनतं. चिकन सुक्का हम्म. सुपर आहे. या इथे रामनगर खडकवाडी वारच्यापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. या ट्राय करा. एवढ्या सगळ्या डिश तुम्हाला मिळतील इथे. एन्जॉय करा. आणि मी तुम्हाला वैशाली त्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करा.